सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण एकंदरीत चार ते पाच लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये स्वामींनी कोलाचा दृष्टांत सांगितला. कोलाचा दृष्टांत नेमका कसा आहे हे तुम्हाला सविस्तर समजणार आहे. सारंग पंडिताला स्वामी म्हणतात, आता गावात आपल्याला बिरडाहार करावं लागेल, कारण की आम्ही तर रानामध्ये राहतो, तुम्ही गा गावामध्ये जाऊन बिडाहार करा, असं स्वामी सारंग पंडितांना सांगतात. कारण स्वामी म्हणतात, आम्ही रानात राहणारे माणसं आणि तुम्ही सपरिग्रही आहात, म्हणजेच तुमच्यासोबत पसारा भरपूर आहे, सामान आहे, रानात राहिलं तर धोका आहे चोराचा वगैरे, तर त्यामुळे गावात बिढार केलेलं बरं. त्यावर सारंग पंडित म्हणतात, आम्ही एवढ्या मोठ्या परमेश्वर अवताराच्या सन्निधानी आहोत, आम्हाला काय होणार आहे. यावर स्वामी काय उत्तर देतात आणि शेवटी त्यांना गावात बिढार करायला का लावतात स्वामी, हे एकदम ऐकण्यासारखी लीळा आहे. याच्यामधून आपल्याला बरंच काही शिकायला मिळणार आहे. तिसरी लीळा आहे, स्वामींनी शिमगा खेळायला लावला भक्तजनांना. चौथी लीळा आहे, स्वामींनी सारंग पंडितांना पासवडी दिली प्रसादाची. तर असे एकंदरीत आपण चार चरित्र पाहणार आहोत. तर हे चारही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडतील आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तुमच्याकडे जेवढे वासनिक मंडळींचे व्हॉट्सॲप ग्रुप असतील, फेसबुक पेज असतील, फेसबुक ग्रुप असतील, त्या सर्व ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे हे जे ईश्वराचं ज्ञान आहे, जे स्वामींच्या लीळा आहेत, हे आपल्या सर्व वासनिक मंडळीपर्यंत पोहोचतील आणि त्यांनाही गोमटं लागेल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. नवीन दर्शक कोणी असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज स्वामींचे चरित्र न चुकता मिळत राहतील, तुमच्याकडून एकही चरित्र सुटणार नाही. आजचा चरित्र क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक बावीस. कोलाचा दृष्टांत निरूपणे. स्वामींनी कोलाचा दृष्टांत सांगितलेला आहे. कोलाचा म्हणजे काय? दंड जे असते, काठी, त्याचा दृष्टांत स्वामींनी इथे सांगितलेला आहे. देव गोसावियाच्या दर्शना आले, मग एकू दिस गोसावी शिक्षा पिले.
रामदेव स्वामींच्या दर्शनाला आले आणि एके दिवशी स्वामींनी त्यांना शिक्षा पण केलं. मग देवी म्हणितले, मग रामदेव म्हणतात, जी जी गोसावियांच्या दर्शना येई जेतै गोसावी शिक्षा पिती. आम्ही स्वामींच्या दर्शनाला येतो परंतु स्वामी आम्हाला शिक्षा पण करतात. परिशिक्षाशी कहीची मान न करीती. जे शिष्य आहेत त्यांचा कधीच स्वामी मान करत नाहीत. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात कोलू ठेवा माकी जेल. स्वामी म्हणतात कोल ठेवा, आम्ही तुमचा मान सन्मान करतो. जी जी कोलू म्हणजे काय, तुमच्याही मनात प्रश्न आलाच असेल. स्वामी म्हणतात कोल ठेवा, आम्ही तुमचा मान सन्मान करतो, तर नेमकं हे कोल म्हणजे काय आहे हा प्रश्न तुमच्या मनामध्ये आलाच असेल. आणि असाच प्रश्न रामदेवाच्याही मनात आलेला आहे. आणि म्हणून रामदेव काय म्हणतो, जी जी कोलू म्हणजे काय, जी जी हे कोल म्हणजे काय आहे बरं नेमका प्रकार. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात ह्यावर, कवणी एकू आचार्यासे. स्वामी म्हणतात कोणीतरी एक आचार्य होता, तो आपुलिया शिक्षासी सरावू दे. तो आपल्या शिष्यांना सराव द्यायचा, म्हणजेच शिकवायचा, कसा दंड चालवायचा. दंड म्हणजे काठी, ज्याला या चरित्रामध्ये स्वामींनी कोल असा बोललेला आहे. तर कोल म्हणजे काय, काठी. तर ती काठी कशी चालवावी याचा सराव ते आचार्य त्यांच्या शिष्याला देत होते. सराव देता चुके तेथ कोले हाणे. आणि सराव देत असताना जर एखादा व्यक्ती चुकला तो तिथे त्या कोलाने मारायचा. मेहळीची सवी दे, पत्नीवरून शिवी देतो तो आचार्य त्या शिष्यांना, मारतोही दांड्याने. तयासी घाये खंडी ये, घाये खंडी घाव कसा चालवायचा असतो तो घाव त्या शिष्याला जमतो. ज्याने मार खाल्ला, ज्याने त्या गुरुच्या शिव्या ऐकल्या, त्याला ते विद्या प्राप्त होते. एखादा एकू त्रसला जाय, एखादा शिष्य निघून जातो, मला काय तुमचं शिकायचं नाही, तुमच्या शिव्या खायच्या नाही आणि तुमचा मारही मला खायचा नाही, मला निघून जायचं. दिसा साता पाचा माघ होता ये, आणि सात पाच दिवसाने म्हणजेच एखाद्या महिन्याने, दोन महिन्याने असं धरून चाला. तर अशा एक दोन महिन्याने तो सहज येतो गुरुकडे, कारण तो निघून गेलेला आहे गुरुपासून, त्याने सराव करणं बंद केलेलं आहे आणि तो घरी निघून गेलेला आहे. आता त्या गुरुचं आणि त्याचं काही नातं राहिलेलं नाही शिकण्याचं, बरं का. त्यांनी सगळा जो शिकण्याचा प्रोग्राम होता तो सर्व कॅन्सल केलेला आहे आणि तो गावाकडे गेला. महिन्या दोन महिन्याने गुरूंच्या भेटीला आला. तो कढीवाची पासोडी बैसो घाली, त्याच्या कमरेला एक पासोडी बांधलेली असायची, ते पासोडी सोडतो आणि बसायला टाकतो. कोण? तो आचार्य स्वतःच्या शिष्याला बसायला टाकतो आणि काय म्हणतो, या राणे हो बैसा का पाया पाऊल होतसे, तैसे ईश्वर सन्निधानी असता शरीरे मानसिके दुःखे साहती ते ईश्वराची आपदा योग्य होती.
न सहाती ते नौहती. मग असा तो शिष्य पुन्हा भेटीला आल्यानंतर तो आचार्य जो आहे, तो जो गुरु आहे, तो स्वतःच्या कमरेला बांधलेली पासवडी बसायला टाकतो आणि काय म्हणतो, या राणे हो बसा, एवढा मान सन्मान करतो. तसं स्वामी इथे सांगतात, तैसे ईश्वर सन्निधानी असता म्हणजे स्वामींच्या सन्निधानामध्ये असता शारीरिक मानसिक दुःख जर सहन केलं तरच ईश्वराची प्राप्ती होईल आपल्याला. आणि ज्यांनी सहन नाही केलं, शारीरिक दुःख मानसिक दुःख ज्यांनी सहन नाही केले ते नव्हती म्हणजे ते ईश्वर पदाला योग्य नव्हती, त्यांना ईश्वर प्राप्ती होत नाही. Uttarardh लीळा क्रमांक तेवीस. सारंग पंडिता भेटी भय प्रश्नू करणे. सारंग पंडितांची स्वामींची भेट झाली आणि मग भये प्रश्नू करणे. भये प्रश्न कोण करतात? सारंग पंडित स्वामींना करतात. कशामुळे करतात ते समोर आपल्या या चरित्रामध्ये येणारच आहे. सिमगे या कारणे सारंग पंडित गोसावियाच्या दर्शना आले. सिमग्यासाठी सारंग पंडित स्वामींच्या दर्शनाला आले, सिमग्याचा सण आला म्हणून. उगाण्याचा बैलू जवळी घोडे. एक बैल होता सोबत ज्यावर सामान लादलेलं होतं, त्याला उगाण्याचा बैलू असं बोलतात. जवळी घोडे, घोडे होते. अवघी ये सणीचा आयतीसी आले. चांगला सण स्वामींपाशी जाऊन साजरा करावा म्हणून ते सर्व आयतीनिशी आले होते. ते दिसी पौर्णिमा, त्या दिवशी पौर्णिमा होती. गोसावियांसी दर्शन झाले, वेळीचाचा पूजा सुरू झाला. सारंग पंडितांना स्वामींचं दर्शन झालं, संध्याकाळचा पूजावसर झाला. सर्वांगी चंदन लाविले ऐसा बरवा पूजावसरू झाला. स्वामींच्या सर्वांगाला चंदन लावलं, असा सुंदर पूजावसर झाला. आरोगण झाली, स्वामींची आरोगणा पण झाली. तयासी पांती भोजन झाले, सारंग पंडितही पंक्तीमध्ये बसून जेवले. मग सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, पांड्या तुम्ही सपरिग्रही असा, हे तव अरण्यवासी, तुम्ही गावांतू बिढार करा. स्वामी म्हणतात सारंग पंडितांना, पांड्या तुम्ही सपरिग्रही असा म्हणजे तुमच्याकडे भरपूर काही मात्रा आहे, सामान आहे, शिदा आटा आहे, काही जड मात्राही आहे आणि असे तुम्ही सपरिग्रही आहात आणि म्हणून तुम्ही गावात बिढार करा. आम्ही तर अरण्यवासी आहोत, आम्ही अरण्यात रानात राहणारे माणसं, आमच्याकडे काहीच नाही, परंतु तुमच्याकडे परिग्रह आहे आणि म्हणून तुम्ही गावामध्ये बिढार करा. जी जी गोसावी परमेश्वरू, गोसावी असता आम्हासी कायसे भय. सारंग पंडित म्हणतात, जी जी स्वामी तर परमेश्वर आहेत आणि परमेश्वर सोबत असताना घाबरायचं काय कारण आहे बरं? सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, या देखता हटाचे चोहटा, तोंडीचा तोंडी थाप वैरी मारी जाल तरी हे नव्हे परमेश्वरू. स्वामी म्हणतात, आपण दोघं जरी सोबत चाललेलो आहोत, एखाद्या बाजारपेठेमध्ये भर चौकात एखादा व्यक्ती आला आणि तुमच्या थोबाडीत एक मारून दिली तर त्याचा काय फायदा? आम्ही तर तुमच्या सोबतच राहणार, परंतु एखाद्याने येऊन मारून गेलं तर मग करायचं काय?
म्हणजे स्वामींना इथे काय सांगायचं की ज्या पद्धतीने ज्या माणसाने राहायला पाहिजे त्या पद्धतीनेच त्या माणसाने राहायला पाहिजे. जवळ एवढं मोठं सामान, शिदा, आठा, पैसा आदला आहे तुमच्याकडे, तर रिस्क कशाला घ्यायची? रानामध्ये कशाला राहायचं? रानामध्ये शक्यता आहे चोर चिलटा येतच असतात, दरोडेखोर येत असतात. आमच्याकडे काही नाही, आमच्याकडून काय नेणार ते दरोडेखोर. परंतु तुम्ही अक्षरशः पूर्ण बैल लादून आणलेला आहे, बैलावर पूर्ण सामान लावून आणलं, एवढा मोठा बैल करावा लागला तुम्हाला सामान वाहण्यासाठी, एवढं सामान तुम्ही आणलं आणि चोर आले आणि घेऊन गेले तर काय करता? त्यापेक्षा परमेश्वर जरी सोबत असले तरी पण ज्या पद्धतीनं राहायला पाहिजे त्याच पद्धतीनं राहायला पाहिजे. म्हणजे तुम्ही आता गावातच बिढार करायला पाहिजे असं स्वामी त्यांना म्हणतात. तरी काय येतुलियाची पुरते ईश्वरू म्हणा, तर का एवढ्या पुरतच तुम्ही आम्हाला ईश्वर म्हणणार का की आमची सामग्री रक्षण करणार म्हणून? हो का जी. मग सारंग पंडित गावांतू गेले. सारंग पंडितांना पटलं आणि मग सारंग पंडित गावात गेले. एलमभटाचा घरी बिढार केले. गावामध्ये एलमभट्टाच्या घरी जाऊन त्यांनी बिढार केलं. मग वेळीचा गोसावी नाथोबा करवी होळिया कारणे सेनी वेंचविलिया. संध्याकाळच्या वेळेला स्वामींनी नाथोबाला गौऱ्या वेचायला सांगितल्या. उपाध्या करवी गोसावी होळी प्रतिष्ठा करविली. उपाध्यांना सांगितलं तुम्ही होळीची प्रतिष्ठा करा, म्हणजे होळी रचा आता तुम्ही, आपल्याला होळी पेटवायची आता. सर्वज्ञ म्हणितले येथीचा विधी हा जाणे, मग उपाधी जे वेळे होळी लावावी ते वेळे होळी लाविली. स्वामी म्हणतात सर्व विधी उपाध्यांना माहिती आहे, हे म्हणतील तसं करा. मग उपाध्यांनी बरोबर ज्या वेळेला ते होळी पेटवायची होती त्या त्या वेळेला होळी पेटवली. मग बाईसा ते मांडा मागितला. नंतर बाईसांना स्वामींनी मांडा मागितला, तो बांधला, तो मांडा बांधला तिथे कुठे, त्या होळीवर कुठे बांधायचा होता तिथे बांधला. नैवेद्य दाखविला, नैवेद्य दाखवायला लावला. मग गोसावी तेथ बीजे केले. कारण की उपाध्यांना कसा विधी करायचा ते सर्व माहिती होतं आणि उपाध्य जसे म्हणतात तसं भक्तजनांनी पण केलं. मग स्वामी तिथे जातात. होळी प्रदक्षिणा केली. मग होळीची एक प्रदक्षिणा केली स्वामींनी. गोसावी फुटियाचे दोन्ही पालव श्रीमुकुटावरी घातले होते. स्वामींनी दोन्ही पालव श्रीमुकुटावर घातले होते. सर्वांगी चंदनाची भोवरी केली होती. सर्वांगावर चंदनाची भोवरी लावलेली होती, म्हणजे चंदन लावलेलं होतं. प्रदक्षिणा करिता चंदन दिसे. प्रदक्षिणा करत असताना स्वामींच्या अंगावरचं चंदन उठून दिसत होतं. नावेक गोसावी उभे होते. थोडे वेळ स्वामी तिथे उभे राहतात. मग बीजे केले, तिथून स्वामी निघून गेले. गोसाव्यांसी आरोगणा झाली. स्वामींना आरोगणा झाली. गुळा झाला, विडा वळगविला. स्वामींना गुळा झाला, स्वामींनी विडा घेतला. मग पहुडू झाला, मग स्वामी झोपी गेले. तर काय कळालं आपल्याला या चरित्रातून? आपण ज्याप्रमाणे वागायचं चार चौघामध्ये त्याचप्रमाणे आपल्याला वागावं लागणार आहे. व्यवहारामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे, एकदम रानामध्ये जाऊन राहतो म्हटलं आणि सोबत पैसा आदला ठेवतो म्हणलं तर जमेल का? नाही जमणार. व्यवहाराच्या संयुक्तिक नाही हे, व्यवहाराच्या विरोधात आहे. आपण पैसा जर जवळ असेल तर आपण घरी नाही ठेवत, बँकेत टाकतो. तसं स्वामींना इथे सांगायचं होतं की जी गोष्ट जशी करायला पाहिजे तशीच करावी लागते. परमेश्वर जरी सोबत असले तरी पण सारंग पंडितांना स्वामींनी तिथे रानात राहू दिले नाही. तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे काही मात्रा आणलेली आहे, काही शिदा आटा आहे, कोणी चोर येतील लुटून नेतील, आम्ही सोबत आहोत म्हणून काही उगाच रिस्क घ्यायची का? नाही, बिलकुल अशा प्रसंगी रिस्क घ्यायची नाही. सरळ सुरक्षित ठिकाणी जाऊन राहायचं, असं स्वामींनी इथे दाखवलेलं आहे. फार मार्गदर्शक चरित्र आहे हे स्वामींचं, आपण जे पाहिलेलं आहे आता. Uttarardh लीळा क्रमांक चोवीस, सिमुगा सारंग पंडिताचे सिंपणे. होळी झाली आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी काय असते बरं? तर सिंपणे असते, म्हणजेच रंगपंचमी असते, रंग खेळतात लोक. तर स्वामींच्या काळामध्ये कसा रंग खेळायचे, कोणते रंग वापरायचे, काही ते हानिकारक असायचे का, हे सर्व आता आपण समोर चरित्रामध्ये जाणून घेऊया. उदयाची सारंग पंडित पूजा अवसराची आयती सी आले. उदयाची म्हणजे सूर्योदय झाल्यानंतर लगेच उठले सारंग पंडित, स्वामींच्या पूजावसराची आयती करून सोबत घेऊन आले. सरियाचे चंदन उगाळिले, जे काही चंदनाच्या वड्या त्यांनी तयार करून आणल्या होत्या ते उगळल्या एका दगडावर. गोसावी यांसी सर्वांगी ओळगविले, सर्वांगाला चंदन लावलं स्वामींच्या. गोसावी यांसी पूजावसरू झाला, स्वामींना पूजावसर झाला. मग भक्तजना चंदनाचे टिळे लाविले, सर्व भक्तजनांना चंदनाचे टिळे लावले. तांबूळ दिधले, तांबूळही दिलं. मग गोसावी मेघवर्णे पागेचा धाटा घेतला. मेघवर्णी पागेचा म्हणजे एक कपडा, फेटा बांधायचा कपडा जो असतो तो मेघवर्णी होता, म्हणजे आकाशी रंगाचा कपडा होता. आणि त्या वस्त्राने स्वामींनी डोक्याला काय केलं, धाटा घेतला, म्हणजे डोक्याला कपडा गुंडाळून घेतला, जसा फेटा बांधतात त्याप्रमाणे. फुटियाचे दोन्ही पालव श्री मुकुटावरी घातले. फुट्याचे दोन्ही पालव म्हणजे जे अंगावर उपकरण होतं त्याचे दोन्ही टोक डोक्यावर असे घेतले. गोसावी सेंदूर ओळगविला, कापुरू कस्तुरी पाणे पोफळ फुले. मग गोसावी होळी पासी बीजे केले. स्वामींना सेंदूर दिला, कापूर दिला, कस्तुरी पान पोफळ फुले हे सर्व दिलं भक्तजनांनी हातामध्ये. मग गोसावी होळी पासी बीजे केले, होळीपाशी येतात स्वामी. गोसावी श्रीचरणीचेनी अंगुटेनी होजे रे होजे रे म्हणून राख उधळीली. स्वामींनी काय केले, तिथे जाऊन तिथे राख पडलेली होती, रात्री होळी जाळली होती, सकाळी राख उरली होती. तर स्वामींनी तिथे जाऊन काय केलं, पायाच्या अंगठ्याने ती राख उधळली. होजे रे होजे म्हणजे आता तुमचं जे खेळणं आहे रंगपंचमीचं ते चालू होऊ द्या. म्हणून राख उधळली, अशी राख उधळली थोडीशी स्वामींनी आणि सिंपणे प्रवर्तले आणि त्यांची रंगपंचमी चालू झालेली आहे, रंग खेळणं चालू झालेलं आहे. कशाचा रंग आहे ते आता समोर येते आपल्याला, सांगतात चरित्रकार. सारंग पंडित अंगिया लेऊनी आले होते. सारंग पंडित चांगले वस्त्र घालून आले होते. सर्वज्ञ म्हणते वानर्या पांडा नको गा. स्वामी भट्टोबासांना म्हणतात की पांडाला नको, म्हणजे सारंग पंडितांना काय तुम्ही रंग लावू नका. ते भट्टासी उमटले, ते भट्टांना समजलं स्वामींच्या म्हणण्यामागचा हेत काय होता, तो बरोबर भट्टोबासांनी ओळखला. आणि मग भक्तिजनी तयावरी घातले, मग भक्तजनांनी त्या सारंग पंडितावरही रंग टाकला. स्वामींना रंग टाकाच म्हणायचा होता, परंतु स्वामींनी वेगळं वाक्य वापरलं थोडं. राख माती चिखलू ऐसा पहारू एकू सिंपणे झाले. काय रंग वापरले इथे? राख वापरली. कशातली? त्या होळीच्या ठिकाणची. अजून काय वापरलं? माती वापरली. म्हणजे याच्यात काय साईड इफेक्ट होणार आहेत? आताचे रंग जर लावले तर ॲलर्जी होतात कोणाला, कोणाला रॅशेस येतात, कोणाला काय येते, कोणाला काय येते. परंतु त्या काळामध्ये बघा रंगपंचमी कशी खेळायचे, तर अशी खेळायचे, राख आणि माती. ऐसा पहारू एकू सिंपणे झाले, एक प्रहरभर सिंपणे झालेलं आहे. म्हणजे तीन तास रंगपंचमीचा आनंद भक्तजनांनी स्वामींच्या सन्निधानामध्ये घेतलेला आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात आता पुरे की जोगा. स्वामी म्हणतात आता पुरे की जो, आता बस झालं. मग गोसावी बिढारा विजय केले, मग स्वामी बिढारावर गेले. मग गोसाव्यासी मर्दना झाली, मग स्वामींना मर्दना झाली. मादने झाले, आंघोळही झाली. गोसाव्यांसी नाहता उरले तेल तया तेला अंतु आणि तेल घातले. मर्दना मादने आतापर्यंत बरेच वेळा मी अर्थ सांगितलेला आहे, परंतु नवीन दर्शक जर कोणी आले असतील त्यांना जर माहिती नसले अर्थ त्यांच्यासाठी सांगतो. मर्दना म्हणजे उटणं लावून अंग चोळणे आणि मादने म्हणजे गरम पाण्याने आंघोळ घालणे, किंवा थंड पाणी असेल तरी काही नाही, परंतु मादने या शब्दाचा अर्थ म्हणजे काय तर आंघोळ घालणे. तर मग उरलेलं जे तेल होतं त्याच्यामध्ये अनेक तेल घातलं. भक्तिजनी आणि चिकसा घातला, जे चिकसा होता म्हणजेच उठण्यासारखं अंगाला लावायचा एक पदार्थ, तर त्याच्यामध्ये अजून चिकसा घातला. मग गंगे नहाले, मग जे भक्तजन होते ते गंगेला जाऊन नहाले, म्हणजे त्यांनी आंघोळ केली. Uttarardh लीळा क्रमांक पंचवीस. तथा पासवडी प्रसाददान, स्वामींनी पासवडीचा प्रसाददान सारंग पंडितांना दिलेला आहे. सारंग पंडिती दोन्ही पासवडिया आणलिया होतिया, सारंग पंडितांनी दोन पासवड्या आणल्या होत्या. आपणे लागोनी जे पासवडी आणली होती तिचे गोसाविया लागोनी आसन रचिले. स्वतःसाठी जी पासवडी आणली होती म्हणजेच जे वस्त्र आणलं होतं स्वतःसाठी, त्या वस्त्राचं स्वामींसाठी त्यांनी आसन रचलं बसण्यासाठी. मग प्रसादाची करुणी पांगुरावी, आणि मग त्यांना असं वाटलं स्वामी बसले एकदा त्याच्यावर की प्रसादाची झाली आणि मग मला ते वस्त्र स्वतःसाठी वापरता येईल, स्वामींच्या प्रसादाचं वस्त्र.
एकी दुटी गोसाव्या लागोनी आणली होती, एक दुसरी दुटी आणली होती, ते स्वामींना अर्पण करण्यासाठी आणली होती. ते गोसाव्या लागोनी ओळगविली, स्वामींसाठी ती आणली होती, त्यांनी स्वामींना अर्पणही केली. गोसाव्यासी बरवी पूजा केली, स्वामींची त्यांनी चांगली पूजा केली. मग बाईसी ताटे केली, मग बाईसांनी ताटं केले. मग गोसावी ताटे पडिताळाव्या बीजे केले. ताट कसे नेमकं तयार करत आहेत बाईसा हे पाहण्यासाठी स्वामी पण गेले तिकडे. सारंग पंडिती आसनीची पासवडी घेतली, पांघुरले म्हणजे अंगावर प्रावरण केली पासवडी घेऊन. मग गोसावी बीजे केले, मग स्वामी येतात. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, पांड्या येथीची पासवडी का घेतली? स्वामी म्हणतात, पांड्या तुम्ही आमची पासवडी का घेतली बरं? जी जी मिया दोन्ही पासवडी या घेतली आहे, एकी पासवडी गोसावी अशी ओळगविली, एकी मिया प्रसादाची करुणी पांगुरावी जी, तरी मी हे प्रसादाची करुणी पांगुरलाजी. सारंग पंडित काय म्हणतात, मी घरून येताना दोन पासवड्या आणल्या होत्या, एक स्वामींसाठी एक माझ्यासाठी. तर एक स्वामींची स्वामींना अर्पण केली आणि दुसरी स्वामींना बसण्यासाठी टाकली होती, म्हणजे प्रसादाची होईल आणि मग मी ती वापरणार असं माझ्या मनामध्ये इच्छा होती आणि म्हणून मी ती पासवडी तुम्हाला जे बसण्यासाठी टाकली होती ती उचलली नाही, आता अंगावर घेतलेली आहे, प्रसादाची म्हणून घेतलेली आहे मी. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, प्रसादू तो काही ऐसा. स्वामी म्हणतात, प्रसाद काय असा असतो का? देव देते देव देतो प्रसादू की, जे देव देतील तोच प्रसाद आहे. येथोनी प्रसन्न होऊनी दिजे तो प्रसादू. स्वामी म्हणतात, आम्ही जे तुम्हाला प्रसन्न होऊन देऊ तो प्रसाद आहे. देया पासवडी, आमच्या मला पासवडी द्या असं स्वामी म्हणतात. सारंग पंडिती पासवडी ठेविली, सारंग पंडितांनी काढली अंगावरची पासवडी स्वामींजवळ ठेवून दिली. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, बाई येथची पासवडी असे ते आणारुती. स्वामी म्हणतात, बाई आमची जे दररोज वापरण्याची पासवडी आहे ती आणाबर अलीकडे इकडे माझ्याकडे आणून द्या. बाईसी पासवडी गोसावियांची राती पांगुरती दुटी ती हुनी उंच आणिली. बाईसांनी काय केलं, जे स्वामी रात्रीला पासवडी पांघरायचे त्याही पेक्षा उंच म्हणजे भारीची पासवडी आणून दिली स्वामींजवळ. ते दुटी गोसावी सारंग पंडितासी दिदली आणि ती दुटी स्वामींनी सारंग पंडिताला दिलेली आहे प्रसाद म्हणून. तर अशा प्रकारे सारंग पंडिताच्या मनामध्ये जो मनोरथ होता की मला प्रसाद मिळाला पाहिजे वस्त्राचा, तो प्रसाद त्यांना तिथे वस्त्ररूपी प्रसाद मिळालेला आहे. स्वामींनी त्या भक्ताची जी मनोकामना होती ती पूर्ण केली. Uttarardh लीळा क्रमांक सव्वीस. रामदेवा स्नान प्रसंगे शिक्षासी कोपणे. रामदेवाच्या स्नानाच्या प्रसंगावर स्वामी रामदेवाच्या शिष्यावर कोपतात. का कोपतात ते सविस्तर समोर येणार आहे. तो दादोस पांती जेवावे आले. दादोस आले मग स्वामींसोबत जेवायला. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, महात्म्यासी उष्णोदके स्नान झाले की शीतळोदके. स्वामी म्हणतात, रामदेव हो, तुम्हाला थंड पाण्याने स्नान झालं की गरम पाण्याने स्नान झालेलं आहे? जी जी शीतळोदके. रामदेव म्हणतात, जी जी थंड पाण्यानेच मी स्नान करून आलेलो आहे.
येई तुली असता तरी तुमचे शीतळोदक न चुके. स्वामी म्हणतात एवढे भक्तजन आहेत तुमचे. स्वामी म्हणतात एवढी शिष्य मंडळी आहे तुमची आणि तरी तुमचे शीतळोदक न चुके, तरी पण तुमचं शीतळोदक चुकत नाही, थंड पाण्यानं स्नान करणं चुकत नाही, कमाल आहे तुमची. दादोसा सुख झाले. दादोसांना बरं वाटलं की शिष्यांना देव बोलत आहेत आता की एवढे शिष्य असून गरम पाणी करून देताना नाही आलं का शिष्यांना, असं स्वामी बोलत आहेत. आणि म्हणून दादोसांना सुख झालं, त्यांना बरं वाटलं. गोसाव्यांनी माझी बाजू घेतली. गोसावी माझा कैवारू घेतला, स्वामींनी माझी बाजू घेतली म्हणून दादोसांना सुख झालं. शिक्षा ऐसा शिक्षा ऐसे झाले, शिष्यांना असं झालं. गोसावी आम्हा कोपले, स्वामी आमच्यावर कोपले. मग गोसावी असी आरोगणा झाली, मग स्वामींना आरोगणा झाली. गुळा झाला, गुळा झाला. विडा ओळगवीला, विडा पण ओळगवला. भगतजना जेवणे झाली, भक्तजनांची स्वामींसोबतच पंक्तीत बसून जेवणही झालेली आहेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या या सत्रामध्ये एकंदरीत पाच चरित्र पाहिलेले आहेत. हा जो दृष्टांत होता कोलाचा, हा दृष्टांत स्वामींनी कुणाला सांगितला हा आजचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, स्वामींनी सारंग पंडितांना गावामध्ये बिढार करायला लावलं, स्वामींनी रानात बिढार करू दिलं नाही, का करू दिलं नाही हा दुसरा प्रश्न आहे. तर असे एकंदरीत दोन प्रश्न मी तुम्हाला आजच्या सत्रामध्ये विचारलेले आहेत. अशी अपेक्षा करतो की तुम्ही सर्वजण नक्कीच या प्रश्नाचे उत्तर अगदी अचूक आणि बरोबर देणार. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हे आजचं चरित्र नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये. उद्या आपण काही महत्त्वाचे चरित्र पाहणार आहोत, ज्यामध्ये स्वामींनी लाही भटांना टिळा तांबूळ सहन करण्याची ताकद दिली, लाही भटांनी स्वामींना काय प्रश्न केला, त्याचा स्वामींनी काय उत्तर दिलं, दैवाद्य मार्ग निरूपण केला स्वामींनी तो कसा असतो, गुणकार्य निरूपण केले स्वामींनी ते कसे असतात, गांगाईसांची स्वामींची भेट झाली, गांगाईसा ही भटोबासांची पत्नी, ही स्वामींना भेटायला येते तर कशी भेट होते, आणि मग स्वामी अक्षरशः भटोबास मेलेले दाखवतात, कोणाला, त्यांच्या पत्नीला. तर सुंदर चरित्र आहे उद्याचं. पण तुम्हाला जर वाटत असेल की उद्याचं चरित्र सुटू नये, स्वामींनी कसं भटोबासांना मृत दाखवलं त्यांच्या पत्नीला, तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी उद्या व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल, नाहीतर ते चरित्र तुमच्याकडे पोहोचेल याची काही शाश्वती नाही, कदाचित पोहोचेलही कदाचित पोहोचणारही नाही. आणि म्हणून सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याचं चरित्र तुमच्याकडून सुटणार नाही, कारण महत्त्वपूर्ण चरित्र आहे. भटोबास मेलेले दाखवतात स्वामी त्यांच्या पत्नीला. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींचे काही अमोघ असे चरित्र ऐकण्यासाठी. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.